नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
गोकुळधाम संस्थान लोकार्पण व कलशारोहण सोहळा थाटात पार. चिंचोशी गावात शिवलिंग स्थापना आणि महंत नियुक्ती उत्साहात. खेड तालुक्यातील चिंचोशी गावातील श्री क्षेत्र गोकुळधाम संस्थानचा लोकार्पण सोहळा, महंत नियुक्ती, शिवलिंग स्थापना आणि कलशारोहण सोहळा मोठ्या उत्साहात व धार्मिक वातावरणात पार पडला. या सोहळ्याला परिसरातील भाविक, ग्रामस्थ आणि अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. गोकुळधाम संस्थानच्या विकासाचा हा महत्त्वपूर्ण टप्पा असल्याने या कार्यक्रमास विशेष महत्त्व प्राप्त झाले होते. या धार्मिक कार्यक्रमात विविध पूजा विधी, सांस्कृतिक कार्यक्रम आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. नवनियुक्त महंत यांच्या हस्ते मंदिरात शिवलिंगाची प्रतिष्ठापना आणि कलशारोहण संपन्न झाले.
हरिभक्त परायण सन्माननीय विठ्ठलरावजी माळींचं आगमन होतंय. खरं तर संस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी गोकुळधाम संस्थांच्या माध्यमातून आपले मनापासून स्वागत.
या कार्यक्रमाच्या निमित्त आपल्या
आपल्यासाठी पायवाऱ्या सांगितल्या जातात. आपल्या मनापासून स्वागत.
खऱ्या अर्थानं या ठिकाणी अभप्प आदरणीय न्यायाचार्य आदरणीय महंत डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांनी
हार घेऊ दे. आणि हार घालून त्यांचा शाल घालून जो सत्कार झाला तो शाल म्हणजेच महंतपणा आहे, त्याची एक मान्यता दिलेली आहे. त्यांनी सगळे महाराज लोक आपापल्यातर्फे त्यांना एक एक शाल अर्पण करून, शाल देणं म्हणजे मान्यता देणं आहे. म्हणून आता सगळे महाराज मंडळी त्यांना एक एक शाल घालून मान्यता देते. नंतर आपले दोन दोन शब्द त्यांना शुभाशीर्वाद पण सांगतील.
आदरणीय खेडकर महाराजांचा या ठिकाणी सन्मान होतोय. खेडकर महाराजांचा सन्मान या ठिकाणी अभप्प आदरणीय न्यायाचार्य महंत डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री MA PhD Bhagwangad आपल्या शुभास्ते आपण त्या ठिकाणी खेडकर महाराजांना सन्मानित केलं जात आहे. शाल टाकून त्या ठिकाणी महाराजांच्या शुभास्ते सर्वांना विनंती असेल आपण त्या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्या ठिकाणी स्वागत करावं अशी आपल्याला विनंती असेल.
धन्यवाद. या ठिकाणी माऊली पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
श्री ज्ञानदेव
आणि आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं. खरं तर चांगदेव महाराजांचे पाय या भूमीला लागले, संतश्रेष्ठ कान्होराज महाराज यांचे पाय या भूमीला लागले, कैवल्य सम्राट चक्रवर्ती वंदनीय विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराज, वैराग्यमूर्ती देवनिवासी श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय यांच्या पवित्र पुण्य पावनाने ही भूमी पावन झाली. त्या पावन भूमीमध्ये आज नामदेव महाराज शास्त्रींचं आगमन होतंय, चिंचोशी नगरीमध्ये आगमन होतंय. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. धन्यवाद. खरं तर ज्यांनी ही भूमी दान केली, ज्यांनी ही वास्तू देण्यासाठी एवढं मोठं मन दाखवलं, खरं तर जीवनामध्ये अनेक दानवीर व्यक्तिमत्व आपल्याला मिळत असतात, परंतु हरिओम गोकुळे साहेबांनी देखील ही कोनशिला आणि ही इमारत उभी राहण्यासाठी खऱ्या अर्थाने प्रयत्न केले. त्यांना विनंती आहे आपण या ठिकाणी यायचे आणि आपल्या शिवास्ते भूमिदान या ठिकाणी त्यांनी केलेले. हरिओम गोकुळे साहेबांना विनंती आहे आपण या ठिकाणी यायचे आणि नरहरी महाराज शास्त्रींना या ठिकाणी आपण सन्मानित करायचे. सन्मानाने हरिओम गोकुळे साहेबांना विनंती आहे.
या ठिकाणी हरिओम गोकुळे साहेबांना विनंती असेल आपण या ठिकाणी यावं. आदरणीय आमच्या महाराजांचा या ठिकाणी सन्मान होतोय, त्या सन्मानाचा आपण त्या ठिकाणी महाराज स्वीकार करावा अशी आपल्याला विनंती असेल.
धन्यवाद मंडळी. खरं तर दानवीर व्यक्तिमत्वांचं देखील आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करा.
तर त्या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्या ठिकाणी महाराजां मंडळींचं त्या ठिकाणी स्वागत करावं अशी आपल्याला विनंती असेल.
हे जे गाणं आहे ते बंद करा.
ते या महाराष्ट्राचं दैवत आदरणीय हरिभक्त पारायण न्यायाचार्य डॉक्टर नामदेवजी शास्त्री महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन, आलेल्या सर्व गुरुजनांच्या चरणी नतमस्तक होऊन मी खरं तर माहिती देऊ इच्छितो. 2013ला खरं तर हरिभक्त पारायण आमचे मित्र सुनीलजी शेडगे यांनी खरं तर ही संकल्पना मांडली. ही संकल्पना मांडल्यानंतर आळंदी या ठिकाणी खरं तर वारकरी संप्रदायातून मुलं घडत होती, परंतु तोच मानस ठेवून ज्यावेळेस ते भोसरी या ठिकाणी व्यवसायाच्या निमित्तानं गेले, विशेष करून इथे नाना बसलेले आहेत हरिभक्त पारायण गोडसे महाराज असतील आणि त्यांचे गुरुजी होते, त्यांच्या सानिध्यात जाऊन नंतर खेडकर महाराज यांच्या सानिध्यात जाऊन खरं तर वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा वाढवण्यासाठी त्यांनी ही संकल्पना खरं तर हातामध्ये घेतली 2013ला. 2013ला पहिल्यांदा आम्ही एक चांगले महाराज आणून खरं तर इथं भूमिपूजन केलं आणि पहिला 1 लाख 1.25 लाख रुपये आपण खरं तर खर्च केला. परंतु ज्यावेळेस आपण खर्च केला तो खर्च करायच्या अगोदर खरं तर जागा कुठे शोधावी, जागा कुठे शोधावी हा खरं तर विषय होता. आणि म्हणून त्यांच्या पण ते डोक्यात होतं की केंदूरपासनं 2 किलोमीटर अंतरावर ज्या 5 भावंडांचा म्हणजे निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई आणि विशेष करून कान्होराज महाराजांचा ज्या जागेमध्ये स्पर्श झालेला आहे अशी ही खरं तर ही जागा आहे आणि ही जागा निवडावी हा खरं तर मानस शेडगे महाराजांच्या मनामध्ये आला आणि ही जागा त्यांनी निवडली. निवडल्यानंतर पहिल्यांदा त्यांचे जे पाहुणे आहेत बाळासाहेबजी गोकुळे त्यांना हा प्रस्ताव मांडला की ही जागा तुम्ही आम्हाला विकत द्या. परंतु तो इतक्या मोठ्या मनाची ती व्यक्ती निघाली की ती ही जागा त्यांनी ह्या संस्थांना विकत नाही तर दान केलेली आहे. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की त्यांचं खरं तर आपण टाळ्या वाजून स्वागत करावं. आदरणीय गोकुळे महाराजांना विनंती आहे बाळासाहेब भाऊंना की त्यांनी स्टेजवर यावं आणि सगळ्यांना नमस्कार करावा. बाळासाहेब गोकुळे यांना विनंती आहे की आपण नमस्कार करावा. त्याच्यानंतर हां, त्याच्यानंतर याच्यामध्ये जागेचं खरं तर व्यवस्था झाल्यानंतर मग आता मदत कुणाची घ्यायची, तर मित्रत्वाच्या नात्यानं आम्ही सुनील शेडगे महाराजांनी आम्ही एकाच गावचे असल्यानं त्यांचे आम्ही दोन मित्र आहोत, एक संजय अप्पा वीर असतील, त्याच्यानंतर मी असेल. मला वारकरी संप्रदायाची मुळातच लहानपणापासून आवड आहे आणि खरं तर ह्या क्षेत्रात माणूस मोठा किती होतो त्याच्यापेक्षा आशीर्वाद जास्त लाभतो आणि म्हणून महाराजांनी खरं तर आम्हाला पहिल्यांदा दोघांना बरोबर घेतलं. त्याच्यानंतर जेवढी काही शक्य आहे तेवढी तेवढी आम्ही खरं तर आर्थिक मदत त्यांना करत राहिलो. जिथे जिथे अडचण येईल खरं तर महाराज याच्यामध्ये आमचा खूप स्ट्रगल झाला, विशेष विशेष करून शेडगे महाराजांचा स्ट्रगल झाला. 5-5, 10-10 हजार रुपये गोळा करताना इतका स्ट्रगल झाला. नंतर एक काम अर्ध्यावर आल्यानंतर आमच्या भागातील एक उद्योजक चेतन भाऊ दरेकर म्हणून आणि दुसरे जे उद्योजक होते आमचे उमा देवादादा उमा यांनी खरं तर आम्हाला मध्यंतरच्या काळामध्ये एक चांगली आर्थिक मदत केली. आणि याच्यामध्ये खरं जर श्रेय जर कुणाचं असेल तर ते हरिभक्त परायण शिवाजी महाराज दरेकर यांच्यासुद्धा सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्यात. महाराजांना सुद्धा विनंती आहे की कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचे हरिक वाटे जे देवा, कुणाकडे किती त्याच्यापेक्षा कोण किती देणार यालाही खूप महत्त्व खरं तर संत महात्म्यांनी दिलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्या मुलांनी त्या वडिलांच्या माध्यमातून खरं तर ती मदत केली. पुढे जाताना मध्यावर खरं तर आश्रम आला आणि आता पुढे उद्घाटन आहे, मग पुढे काय करायचं, कुणाला आणायचं, काय करायचं, परंतु काम तर खूप बाकी राहिलेलं होतं. आणि म्हणून आमचे मित्र जे या केंदूर म्हणजे पुण्यनगरी आहे त्यांचे जावई आहेत हे सागर गोकुळे साहेब खरं तर पुढे आले आणि त्यांनी खरं तर उर्वरित कामासाठी आम्हाला खरं तर मदत केली. आणि आज इथपर्यंत खरं तर आपण आश्रम आपण संस्थानाचं काम इथपर्यंत आणलेलं आहे. सागर गोकुळे साहेबांना विनंती की सर्वांना आपण नमस्कार करून खरं तर आपण विशेष करून सागर गोकुळे साहेब एका चांगल्या कंपनीमध्ये GM आहेत आणि शासकीय प्रशासकीय सुद्धा एक चांगली ओळख पाहुणे रावळे खरं तर त्यांचे आहेत. आणि अशा पद्धतीने पुढे जाताना मग पाहुणे रावळे असतील, म्हणजे आमचे नातेवाईक असतील, माझ्या बहिणी असतील, संजीव अप्पांच्या बहिणी असतील, विशेष करून शेडगे महाराजांचे सगळे नातेवाईक. मग त्याच्यामध्ये आता आमचे काकासाहेब आणि आमचे बंधू काकासाहेब शेडगे आणि अंकुशराव शेडगे राहिलेले आहेत, पण त्यांनी मला आता सांगितलं की आम्ही महाराजांसमोर सांगणार आहोत की खरं तर आम्हाला काय काय मदत करता येईल. आणि मान्यवर खरं तर या निमित्तानं आता मदत करणार आहे. एक विशेष अशी बाब अशीच आहे की महाराज खरं तर 2013 साली एवढं चांगलं काम हाती घेतल्यानंतर असं वाटलं होतं की वर्षभरातच खरं तर आपल्याला एक चांगली टीम मिळेल आणि आश्रम होईल, परंतु एक तप याच्यामध्ये सुनील शेडगेंचं आमच्या सगळ्यांचं गेलं. आणि खरं तर हा योग होता की खरं तर शास्त्री महाराजांकडे आम्ही गेलो, माझ्या तर मनात धाकधुकच होती, तारीख मिळते का नाही, मिळते का नाही, मिळते का नाही. परंतु त्यांनी पहिल्या पहिल्या सांगितलं की एक तुम्ही चांगलं काम करताय, तुम्ही कुठं करताय, काय करताय, त्याच्यापेक्षा चांगलं काम केलंय, मी आल्याशिवाय राहणार नाही. आणि खरं तर ते आले आणि खरं तर एक भावनिक आणि एक चांगला उत्साह खरं तर या वातावरणामध्ये भरून गेला. सकाळी हरिभक्तपरायण शिंदे महाराजांनी सुद्धा एक चांगली सेवा केली. खरं तर महाराज आज मेघराजाने खरं तर मेघराजा आल्यामुळे खरं तर इथे आम्हाला थोडेसे बहुतांशी अडखळे आले, परंतु तुम्ही येताय म्हणून की काय मेघराजा सुद्धा थांबला, म्हणून त्या मेघराजाचे सुद्धा खरं तर दंडवत त्या मेघराजाला प्रणाम करतो. आणि आमचे सगळे जातेगावकर मंडळी आहेत, आमचे सगळे चिंचोशीचे सगळे मंडळी आहेत, विशेष करून आमच्यावर ज्यांचा आशीर्वाद राहणार आहे आणि कायमस्वरूपची कृपा राहणार आहे ते सगळे वारकरी संप्रदायाचे लोक, राजकीय सामाजिक आमचे विकासनाना गायकवाड सुद्धा खरं तर उद्योजक म्हणून इथे आज हजर आहे. आपण सगळेजण या निमित्तानं आलेला आहात. आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष असं स्वागत करतो.
पण यांच्यापेक्षा आपल्याला थोडं काही वेगळं करता येईल का? ते महान तर आहेतच सगळे कीर्तनकार, सगळे आपले महाराज मंडळी, पण यांच्यापेक्षा थोडंसं काही वेगळं करता येईल का, असा एक विचार मनाशी बाळगून मी 2010 पासून तर 2013 पर्यंत आता जे यांना आपण महंत घोषित केलं, हे विद्यार्थी अवस्थेत होते तेव्हापासून आम्ही बरोबर जागा पाहत होतो की आश्रमाला आपल्याला एखादी 10-20 गुंठे जागा असावी. पण महाराज आमचा पुणे जिल्हा आहे, सर्वांना ज्ञात आहे, आपली क्षमता नव्हती विकत जागा घेण्याची. आम्ही 5-6 ठिकाणी जागा बघितल्या, परंतु आपण हे सगळे प्रयत्न करत असताना मला या ठिकाणी माझे मामा बाबूराव गोकुळे यांचे चिरंजीव बाळासाहेब गोकुळे यांनी एकदम अत्यंत आनंदाने ही जागा आपल्याला विनामूल्य या संस्थेसाठी दिलेली आहे. प्रथमतः मी त्यांचं ऋण व्यक्त करतो. आणि त्यानंतर आपण 2013 मध्ये या संस्थेचं आपण भूमिपूजन केलं. हे भूमिपूजन करत असताना मी एक तात्कालीन बॉडी तयार केली होती. आता त्याआधी थोडंसं वेगळं बोलतो, शास्त्रीजींची माफी मागून, की मी थोडंसं एक 10 मिनटं मला तुमच्याकडनं पाहिजे, जास्त वेळ होतोय असं मला वाटतंय, परंतु मी माझे जीवनातले एक मी जे काय केलंय ते एक मांडण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहे. तर हे 2013 मध्ये आपण या संस्थेचं भूमिपूजन केलं आणि ते भूमिपूजनही आज जे महंत झाले त्यावेळेस आमच्या ही संकल्पना म्हणा किंवा आपल्याला महंत करायचं आहे ते नुकतेच कीर्तन करायला लागलेले होते. हे काहीही डोक्यामध्ये नव्हतं, फक्त एकच होतं की आपल्याला एक वेगळी आगळी वारकरी शिक्षण संस्था तयार करायची. आळंदीमध्ये गेले 25 वर्षे झालं मी पाहतो वारकरी शिक्षण संस्था ज्या चालू आहेत त्या उत्कृष्टच आहेत, पण यांच्यापेक्षा वेगळं आपल्याला काय देता येईल का? आपण बिझनेसमॅन आहोत, माझे बंधूही मोठ्या मोठ्या पदावरती आहेत. माझ्या एका बंधूंचा प्रवीण इंजिनिअरिंग म्हणून ते मोठे उद्योगपती आहेत. माझे एक थोरले बंधू सकाळ प्रेसचे चेअरमन होते. मग थोडंसं कुठंतरी असं वाटत गेलं की आपण काहीतरी वेगळं करू आणि त्या वेगळे करूच्या या मनामध्ये रुजलेल्या संकल्पनेतून हे संस्थान उभं राहिलं. 2013ला आपण याचं भूमिपूजन केलं. त्याच्यानंतर एक वर्षामध्ये आम्ही पायाभरणी केली. पुढे 3 वर्षे बाबा हे काम बंद पडलं. माझ्याबरोबर जे संस्थानिक होते ते माझ्याबरोबर राहिले नाही. माझे पैसे संपले, माझ्यापासून सगळे दूर गेले. आज म्हणजे हे सांगायला मला काही खंत वाटणार नाही. असो, मी प्रयत्न सोडला नाही. त्यानंतर मी नवीन काही मित्रमंडळी मला मिळाले. त्यामध्ये आमचे जातेगावचे माजी सरपंच समाधानजी भाऊ डोके असतील, माझे मावस बंधू शिवाजी दरेकर असतील, माझे काही इंडस्ट्रीयल मित्र आहेत जे महापौरांचे बंधू आहेत बजरंग भाऊ जाधव, देवा उमा, आत्ता आत्ता शेवटच्या स्टेजमध्ये आमच्याबरोबर आलेले आमचे सागरजी गोकुळे असतील, त्यानंतर आमचे संस्थेचे खजिनदार आहेत संजयजी वीर असतील, अशी बरीच ही सगळी मंडळी मिळत गेली. आणि त्यातनं त्यांना जेवढं जमेल तेवढं, परंतु मी एक छंद बांधलेला होता की आपल्याला काही मिळो किंवा न मिळो, माझ्या स्वतःच्या इन्कममधनं मी जास्तीत जास्त कसे इथे टाकता येईल आणि ही वास्तू उभी करता येईल याच्याकडे जास्त लक्ष दिलं. आणि आज डिसेंबर 2025मध्ये या कामाला सुरुवात केल्यापासून आपल्याला 13 वर्ष पूर्ण होत आहेत. मी आबांकडे खंत व्यक्त करायचा, आबा हे कधी होईल? आबा म्हणायचे होतील, जेवढं जास्त वेळ लागेल तेवढं चांगलं होईल. आणि मग पुढे एक मनामध्ये असं होतं की शास्त्रीजींना आपण गेले, मी स्वतः जवळजवळ 12-13 वर्ष ही भूमीमध्ये ज्यावेळेस पायपूजन केलं त्यावेळेस डोळ्यासमोर शास्त्रीजी होते, पण ही इतकी मोठी व्यक्ती, पण त्या दिवशी मी ठरवलं होतं की ज्याही दिवशी माझं उद्घाटन होईल मी प्रयत्न सोडणार नाही आणि माझ्या संस्थेच्या उद्घाटनाला मी शास्त्रीजींना आणल्याशिवाय राहणार नाही. आणि मला ते आज यश या ठिकाणी मिळालेलं आहे. ते यशामध्ये आमचे चौधरी महाराज असतील, नाना असतील, आमचे दौंड साहेब आहेत, गुरुजी आहेत. मी शेवटपर्यंत एकही प्रयत्न सोडला नाही शास्त्रीजींपर्यंत पोहोचण्याचा, जाण्याचा. आणि शास्त्रीजींनी तेवढ्याच मोठ्या मनानं आम्हाला स्वीकारलं, त्याबद्दल शास्त्रीजींचंही मी ऋण व्यक्त करतो. आणि या संस्थेचं एकच उद्दिष्ट आहे की या ठिकाणी आमची एक 13 वर्षापासूनची संकल्पना होती की वारकरी शिक्षण संस्थेमधून जे विद्यार्थी बाहेर पडतात, चिंतनासाठी बाहेर पडतात, पण त्यांच्या भोजनाची व्यवस्था होत नाही. मग काही गावी निघून जातात, चिंतन घडत नाही, किंबहुना ते संप्रदायापासून दूर जातात, अभ्यासामध्ये व्यत्यय येतो. म्हणून 13 वर्षापूर्वी एक संकल्प केला होता की आपली संस्था सर्वात पहिलं काम करेल की वारकरी शिक्षण, जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेतून जेही विद्यार्थी बाहेर पडतील चिंतनासाठी, त्यांच्यासाठी जो गीतापाठ करेल, गाथापाठ करेल, ज्ञानेश्वरीवर ज्यांना चिंतन करायचे अशा विद्यार्थ्यांची आपण या ठिकाणी एकदम उत्कृष्ट राहण्याची आणि जेवणाची मोफत व्यवस्था केलेली आहे. हा एक संकल्प माझी आज या ठिकाणी पूर्ती झालेली आहे. दुसरा संकल्प आमचा असा आहे की आपण या पुणे जिल्ह्यामध्ये किंवा पुणे जिल्ह्याचं मी असं म्हणेल की एक थोडंसं दुर्दैव आहे, आपण ते वावगं ठरणार नाही असं म्हटलं तर आपण नगर जिल्ह्यामध्ये जर गेलो तर मी शास्त्रीजींना निमंत्रण त्यावेळेस गेलो तर मी खंत व्यक्त केली की तुमच्यासारखी माणसं आमच्याकडे सुद्धा असावीत आणि आपण ते आता आपण या ठिकाणी आणलेले आहेत. तर माझी सर्व पुणे जिल्हा आणि चिंचोशी पंचकृषीला विनंती आहे, या माणसांचं महत्त्व आपल्याला इथून पुढे हळूहळू कळत जाईल. अजून या ठिकाणी आमची माणसं शास्त्रीजी थोडीशी आहे तुमच्या बाबतीत, संतांच्या बाबतीत थोडीशी, कीर्तनकारांच्या बाबतीत थोडीशी माफी मागून मागतो सर्वांची, परंतु मला असं वाटतं की आपण इथून नगरपेक्षा खालचा जर भाग पाहिला तर त्यांच्यापेक्षा आमचं प्रेम म्हणा माऊली तुकोबारायांचं कमी पडतं, तर ते इथून पुढे निश्चितच भरून काढतील माझे ग्रामस्थ पंचक्रोशी, अशी मी एक प्रकारची ग्वाही देतो शास्त्रींना. आणि आम्हाला जे आता महंत लाभलेत यांना मी असंच महंतपद आपण दिलेलं नाही, मी आवर्जून या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो. माझ्याकडं महंत पदासाठी आज या व्यासपीठावर शास्त्री मला बोलायला आणि आता मला कोणाला घाबरायची गरज नाही आणि मी चुकीचं तसं बोलणारही नाही. <laughs> हरी आले आता मग कैसे भय चिंता. तर विद्यार्थी अवस्थेत असून मी त्यांना ओळखतो. विद्यार्थी अवस्थेच्या नंतर ते गायन शिकले, वादन शिकले, उत्कृष्ट कीर्तनकार झाले. त्यांच्याबरोबर मी दिल्लीमध्ये गेले 12-13 वर्षे नानांच्या सानिध्यात चाललो आम्ही. मी सर्व या माणसांना म्हणजे आता समजा महंतांना या आमच्या मी परिपूर्ण ओळखलेलो होतो. ज्यावेळेस 13 वर्षापर्यंत माझ्याजवळ कोणी आलं नाही, पण ज्यावेळेस मी संकल्पना पुढे आणली तर आता या व्यासपीठावर सांगायला हरकत नाही, मला त्याचा अभिमान आहे. मी हे खूप कष्टातून उभं केलं, माझ्या पंचकृषीमध्ये सर्वांना माहिती आहे. परंतु महंत पद ज्या दिवशी ही चर्चा इथे थोडीफार झाली तर माझ्याकडं 15 लाख रुपये घेऊन कॅश माणसं आलेली आहेत की आम्हाला महंत करा.
हे वाक्य खोटं ठरणार नाही, माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत. मी शास्त्रींना 15 वर्ष ओळखतो. शास्त्रीजींना जी सवय आहे ते थोडंसं मी आत्मसात करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्या धर्तीवर पुढेही हे आश्रम चालवण्याचा प्रयत्न मी निश्चित करणार आहे. हे शास्त्रींच्या साक्षीने मी सर्वांना सांगतो. माझ्याकडे असे 2-3 मंडळी आले होते, पण मला गरज होती त्यावेळेस माझे सर्व ट्रस्टी मंडळी, सर्वांचा नामोल्लेख करणं मला शक्य नाही, परंतु कोणाचा नामोल्लेख राहिला तरीही मी आता क्षमस्व सर्वांचं मागतो. आणि मी ते सगळं डावललं त्याचं कारण आहे की मी या माणसाला परिपूर्ण ओळखलेलो होतो. माणसाच्या जवळ गेल्याशिवाय माणसं कळत नाही. समाजामध्ये कीर्तनकार 2 तास आला की समाज त्यांना वाटतो वा छान कीर्तनकार फार मोठे, अमुक तमुक देणगी देतील वगैरे, त्याला माझं ना दुमत नाहीये. पण मी यांना महंत करण्यामागचं एकच कारण आहे की मी यांना परिपूर्ण ओळखूनच यांना निवडलेलं आहे आणि मला खात्री आहे की या आमच्या विश्वासाला ते कधी तडा देणार नाहीत आणि आमच्या संस्थेच्या संकल्पनेप्रमाणे ते निश्चितच काम करतील अशी मी महंतांच्या वतीने मीही ग्वाही देतो आपणा सर्वांना. आणि हे सगळं करत असताना या पंचक्रोशीतील सर्व लोकांनी मला पाहिलेलं आहे, जास्त बोलण्याची गरज नाही, परंतु मी मनोमन माऊलींना साक्षी ठेवून सांगतो की या 13 वर्षामध्ये मी शास्त्रीजींप्रमाणे सांगितलं, मी शास्त्रीजींना रोज ऐकतो, रात्री 1:30 वाजेपर्यंत ऐकतो. माझंही सर्वांना म्हणणे आहे की शास्त्रीजींना आपल्याला दुर्मिळ भेट आहे. शास्त्री पुणे जिल्ह्यासाठी दुर्मिळ आहे. शास्त्रीजी माऊली संस्थान आणि मला वाटतं मोठाले कार्यक्रम जोग महाराजांचे म्हणा किंवा तुकोबारायांचे म्हणा, हे सोडले तर मला ज्या माहितीप्रमाणे पुणे जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा शिरूर तालुका, खेड तालुक्यामध्ये ते आपल्याला सुदैवाने आज आपल्या गोकुळधाम संस्थांच्या.
पुणे प्रतिनिधी युसुफ शेख.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.